आणि आता वळतो पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. प्रत्येक जोडप्याला किमान तीन मुलं हवीत असं मोठं विधान सरसंघचालक मोहन भागवतांनी केलंय. लोकसंख्या वाढीचा दर दोन पूर्णांक एक पेक्षा खाली राहू नये असं देखील भागवत म्हणाले. सध्या अनेक तरुण दाम्पत्य एकही अपत्य जन्माला घालण्यात तयार नाहीये असा उल्लेख करत भागवत यांनी चिंता व्यक्त केली आहे. तर आपण पाहतोय भागवत यांनी अतिशय मोठं विधान केलेलं आहे आणि या विधानामुळे आता ते अडचणीत देखील सापडण्याची चर्चा आहे किंवा शक्यता आहे. सरसंघचालक mohan bhagwat यांनी तीन पेक्षा जास्त मुले जन्माला घाला अशा पद्धतीने वक्तव्य केलेलं आहे. लोकसंख्या वाढीचा दर हा दोन पूर्णांक एक पेक्षा खाली राहू नये असं देखील भागवत म्हणालेत. सध्या अनेक तरुण दाम्पत्य एकही अपत्य जन्माला घालण्यास तयार नाहीयेत असा उल्लेख करत भागवतांनी चिंता व्यक्त केली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.